महाविकास आघाडीने आपल्या मित्रपक्षांना काही जागा सोडल्या आहेत. अशीच शिरपूरची जागा मित्रपक्ष असलेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला दिली असून येथे बुधामला पावरा हे विळा कणीस या चिन्हावर ते उभे असून त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणावे असे आवाहन नरडाणा येथे झालेल्या सभेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य भालचंद्र कांगो यांनी माहिती दिली आहे. शिंदखेडा यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यास मदत करू असं त्यांनी सांगितलंय.
दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या मतदानामध्ये सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आहे आणि शिरपूर या विधानसभेची जागा भारतीय कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने सोडलेली आहे आणि या ठिकाणी मला बुधा मला पावरा यांना आम्ही उभं केलेलं आहे. त्यांची निशाणी विळा कणीस आहे. आज नरखेड येथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील यांची सभा होती आणि इथल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी स्वतः डॉक्टर भालचंद्र कांगो, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राष्ट्रीय सचिवमंडळाचा सदस्य आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर सुभाष लांडे आमच्या राज्याचे सचिव, राजू देसले आणि राम बायती आमच्या राज्य सचिवमंडळाचे सदस्य आणि वसंत पाटील धुळ्याचे सेक्रेटरी या आम्ही मुद्दामून जातीने हजर राहिलेलो आहोत आणि इथल्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या सभेमध्ये शिरपूर येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराला निवडून या असं जयंत पाटील यांनी आव्हान केलेलं आहे आणि मी स्वतः हे आव्हान घेऊन जनतेपुढे जाणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, विशेषतः महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली परंपरा वाचवण्याचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीने जाती आणि धर्माच्या भिंती उभं करून उभ्या महाराष्ट्राला मुख्य प्रश्नांपासून बगल देऊन लांब नेलेला आहे. वाढती महागाई, बेरोजगारी आणि विकासाचे आणि सिंचनाचे प्रश्न, विशेषतः शेती धंद्यातलं अरिष्ट हे अत्यंत गंभीर आहे. परंतु या सगळ्या प्रश्नांची चर्चा होऊ नये असाच प्रयत्न आहे. काल धुळ्याला मोदींची सभा झाली, त्या सभेमध्ये देखील आपण बघितलं असेल की महाराष्ट्राच्या शेती प्रश्नासंबंधी आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यासंबंधी आणि शेतीमालाचे गडगडणारे भाव आणि वाढती महागाई याचा त्यांनी एक अवाक्षर काढलं नाही. याच्यावरूनच लक्षात येतं की त्यांना निवडणूक कुठे भरकटून न्यायची आहे. महाविकास आघाडीने जे काही आश्वासनं दिलेली आहेत आणि उद्या जो जाहीरनामा सिद्ध होणार आहे त्याच्या संबंधात जयंत पाटील बोललेलेच आहेत, म्हणून मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही. फक्त जनतेला आव्हान करणार आहे की परिवर्तनासाठी सज्ज व्हा. 20 तारखेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार पाडा आणि महाविकास आघाडीला निवडून द्या. शिरपूरमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने जागा सोडलेली आहे. मला बुधा मला पावरा हे आमचे उमेदवार विला कळीश निशाणी घेऊन उभे आहेत. त्यांचं बटन नंबर 3 आहे, ते दाबा आणि आम्हाला विजयी करा, एवढं आव्हान मी आपणामार्फत जनतेला करीन.